नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीनं पाढा तयार करायचा आहे आणि या पद्धतीनुसार तुम्ही कितीही मोठा पाढा तयार करू शकतो. मग पाढा कसा बनवायचा? उदाहरणार्थ आपल्याला समजा तेवीसचा पाढा तयार करायचा आहे. मग तेवीसचा पाढा कसा बनवायचा? तर तेवीस मध्ये दोन आणि तीन हे दोन अंक येतात. मग काय करायचं? अगोदर दोन आणि नंतर तीनचा पाढा तयार करायचा. मग दोनचा पाढा तुम्हाला येत असेलच. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सकून बारा, बे सती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा आणि ब्याण्णव वीस. अशाच पद्धतीनं आता तीनचा पण आपल्याला या ठिकाणी पाढा तयार करायचा आहे. मग तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन सक अठरा, तीन सत एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नवे सत्तावीस आणि तीन दहा तीस. मग आता आपण या दोन अंकाचे पाढा तयार केला. आता आपल्या दोन याच्यावरून तेवीसचा टेबल करायचा आहे. कसं करायचा? हे दोन अंक जशास तसे इथं घेऊन टाका, तेवीस. इथं पण तसंच करायचं आहे. हे दोन अंक जशाला तसे, चार आणि सहा. इथं पण तेच करायचं आहे, सहा आणि नऊ. इथं पण तेच आहे. पण इथं दोन अंक आपण जशास तसे घेऊ शकत नाही. म्हणजे इथं काय करायचं? अगोदर दोन घेऊन टाकायचे, नंतर ह्या दोन अंकांची करायची बेरीज, आठ आणि एक नऊ. इथं पण तसंच करायचं. अगोदर पाच घ्या, नंतर दहा आणि एक यांची बेरीज करा, दहा आणि एक अकरा. इथं अगोदर आठ घ्या आणि बारा आणि एक यांची बेरीज करा, बारा आणि एक तेरा. इथं पण तसंच करा, एक घ्या अगोदर, नंतर चौदा आणि दोन यांची बेरीज करा, चौदा आणि दोन सोळा. नंतर चार अगोदर घ्या, नंतर सोळा आणि दोन अठरा. नंतर परत सात घ्या, अठरा आणि दोन यांची बेरीज करा, अठरा आणि दोन वीस. इथं पण तसंच करायचं, शून्य अगोदर घ्या आणि वीस आणि तीन यांची बेरीज करा, वीस आणि तीन तेवीस. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी तेवीसचा टेबल किंवा पाढा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा मला पंचवीसचा टेबल तयार करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला पाढा करून पाठवा. धन्यवाद.